तीन शिरी सहा हात तया माझा दंडवत. श्री स्वामी समर्थ.
नमस्कार स्वामी भक्त हो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओचं शीर्षक आहे फक्त हे ऐका, दत्तगुरूंचं मार्गदर्शन, तुमची प्रत्येक प्रार्थना होईल पूर्ण. त्याआधी व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. चला व्हिडिओला सुरुवात करू. प्रत्येक प्रार्थनेचं उत्तर मिळवण्यासाठी Dattatreyanचा मार्ग. प्रत्येक मानवी मनाला एक आंतरिक ओढ असते, ती म्हणजे आपल्या इच्छापूर्तीची. आपण सर्वजण आयुष्यात काहीतरी मागत असतो. सुख, समाधान, आरोग्य, संपत्ती, भौतिक समृद्धी. या मागण्या म्हणजेच आपल्या प्रार्थना. पण प्रत्येक प्रार्थनेला उत्तर मिळते का? आणि जर मिळत नसेल तर ते का मिळत नाही, यावर दत्तगुरूंची शिकवण काय सांगते? Dattatreya हे त्रिमूर्तीचे म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे एकत्रित स्वरूप मानले जातात. त्यांच्या शिकवणीतून आपल्याला केवळ प्रार्थना कशी करावी हेच नव्हे, तर प्रार्थनेमागील खरी भावना, तिच्या पूर्ततेसाठी आवश्यक असलेले प्रयत्न आणि अंतिम ध्येय काय असावे याचा बोध होतो. प्रार्थना म्हणजे केवळ काही शब्द उच्चारणे नव्हे, तर ती एक आंतरिक ऊर्जा, एक निष्ठावान संकल्प आणि एक निर्मळ भावना असते. प्रार्थनेचे स्वरूप आणि तिची शुद्धता. आपण जेव्हा कोणतीही प्रार्थना करतो तेव्हा ती केवळ कृत्रिम किंवा वरवरची नसावी, ती हृदयापासून आलेली असावी. दत्तगुरू नेहमी शुद्ध भावनेवर भर देतात. तुमचा हेतू किती शुद्ध आहे यावर तुमच्या प्रार्थनेची ताकद अवलंबून असते. जर तुमची प्रार्थना इतरांचे वाईट करण्याच्या हेतूने असेल तर ती कधीही पूर्ण होणार नाही, कारण निसर्गाचा नियमच असा आहे की तुम्ही जे पेरता तेच उगवते. नकारात्मक ऊर्जा नकारात्मक फळेच देते. Dattatreya सांगतात की प्रार्थना ही मागणे यापेक्षा अर्पण करणे अधिक आहे. तुम्ही काय मिळवू इच्छिता यापेक्षा तुम्ही काय देऊ शकता याचा विचार करा. जेव्हा तुम्ही इतरांच्या भल्याचा विचार करून प्रार्थना करता तेव्हा ती अधिक प्रभावी ठरते. उदाहरणार्थ, तुम्ही तुमच्या मुलाच्या आरोग्यासाठी प्रार्थना करता तेव्हा त्यात स्वार्थ नसतो, तर निस्वार्थ प्रेम असते. अशा प्रार्थना अधिक लवकर फलद्रूप होतात. श्रद्धा आणि सबुरी, Dattatreyanचा महामंत्र. दत्तगुरूंच्या शिकवणीचा गाभा म्हणजे श्रद्धा आणि सबुरी. कोणत्याही प्रार्थनेला उत्तर मिळवण्यासाठी अविचल श्रद्धा असणे अत्यंत आवश्यक आहे. अनेकदा आपण प्रार्थना करतो, पण मनात शंकेची पाल चुकचुकते की खरेच माझी प्रार्थना ऐकली जाईल का? ही शंका प्रार्थनेच्या ऊर्जेला क्षीण करते. ज्याप्रमाणे तुम्ही बीज पेरता तेव्हा ते रुजेलच यावर तुमचा विश्वास असतो, त्याचप्रमाणे प्रार्थनेवरही तुमचा पूर्ण विश्वास असायला हवा. केवळ श्रद्धा असून उपयोग नाही, तर सबुरी देखील तेवढीच महत्त्वाची आहे. प्रत्येक गोष्टीला एक योग्य वेळ असते. तुम्ही प्रार्थना करताच लगेच तिचे फळ मिळेल अशी अपेक्षा करणे चुकीचे आहे. निसर्गाचे नियम आहेत ज्यामुळे प्रत्येक गोष्ट तिच्या ठरलेल्या वेळीच घडते. एखाद्या वृक्षाला फळ येण्यासाठी योग्य हंगाम आणि वाढीसाठी पुरेसा वेळ लागतो. त्याचप्रमाणे तुमच्या प्रार्थनेचे फळ मिळण्यासाठी देखील योग्य वेळ आणि परिस्थिती जुळून यावी लागते. अनेकदा आपण लगेच फळ मिळाले नाही म्हणून निराश होतो आणि प्रार्थना करणे सोडून देतो. दत्तगुरू सांगतात की अशावेळी धैर्य ठेवणे आवश्यक आहे. तुमची प्रार्थना वाया जात नाही, ती ईश्वरी बँकेत जमा होते आणि योग्य वेळी तिचे फळ मिळते. कर्माचे महत्त्व. प्रार्थना अधिक कर्म बरोबर फळ. Dattatreya आपल्याला हेही शिकवतात की केवळ प्रार्थना करून काहीही मिळणार नाही. प्रार्थनेसोबतच योग्य कर्म करणे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. तुम्ही परीक्षेत पास होण्यासाठी प्रार्थना करत असाल पण अभ्यास करत नसाल तर ती प्रार्थना निरर्थक आहे. तुम्ही निरोगी राहण्यासाठी प्रार्थना करत असाल पण चुकीच्या सवयी सोडत नसाल तर ती प्रार्थना अपूर्ण आहे. प्रार्थना ही एक प्रेरणा आहे, एक दिशा आहे, पण त्या दिशेने वाटचाल करण्यासाठी कर्माची जोड असणे आवश्यक आहे. दत्तगुरू आपल्याला नेहमी कर्मयोगी बनण्यास सांगतात. आपले कर्तव्य चोख बजावणे आणि आपले प्रयत्न प्रामाणिकपणे करणे हा देखील प्रार्थनेचाच एक भाग आहे. तुम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न केले आणि त्यावर तुमचा दृढ विश्वास असेल तर तुमच्या प्रार्थनेला नक्कीच यश मिळते. दत्तगुरूंना शरण जाणे, अहंकाराचा त्याग. अनेकदा आपल्या मनात मीच सर्व काही करू शकतो किंवा माझेच बरोबर आहे असा अहंकार असतो. हा अहंकार प्रार्थनेच्या मार्गात मोठा अडथळा ठरतो. दत्तगुरू आपल्याला अहंकाराचा त्याग करून पूर्णपणे ईश्वरी इच्छेला शरण जाण्यास सांगतात. याचा अर्थ असा नाही की तुम्ही निष्क्रिय व्हावे.
तर याचा अर्थ असा आहे की तुम्ही तुमचे सर्व प्रयत्न करून अंतिम फळाची चिंता परमेश्वरावर सोडावी. तुम्ही जेव्हा नम्रपणे परमेश्वराला शरण जाता तेव्हा तुमच्या मनातील चिंता आणि भीती कमी होते. तुम्ही शांत आणि स्थिर मनाने प्रार्थना करू शकता. हा आंतरिक शांततेचा अनुभव तुमच्या प्रार्थनेला अधिक बळकट करतो. दत्तगुरूंच्या चरणी स्वतःला पूर्णपणे अर्पण केल्याने त्यांचे आशीर्वाद आपोआप प्राप्त होतात आणि तुमच्या प्रार्थनेला योग्य दिशा मिळते. समत्व आणि स्वीकार, ईश्वरी योजनेचा भाग. प्रत्येक प्रार्थनेला तुम्हाला हवं तसंच उत्तर मिळेल असं नाही. कधीकधी आपल्याला वाटतं की एखादी गोष्ट आपल्यासाठी चांगली आहे, पण प्रत्यक्षात ती नसते. ईश्वरी योजना आपल्या बुद्धीच्या पलीकडची असते. दत्तगुरू आपल्याला समत्व शिकवतात. याचा अर्थ असा की तुमच्या प्रार्थनेचे फळ मिळाले किंवा नाही, दोन्ही परिस्थितीत तुम्ही शांत आणि समाधानी असावे. कधीकधी तुमच्या प्रार्थनेला नाही हे उत्तर मिळते, कारण ते नाही तुमच्यासाठी जास्त चांगले असते. कदाचित जी गोष्ट तुम्ही मागत असाल ती तुमच्या भविष्यासाठी हानिकारक असेल किंवा तिच्यामुळे तुम्हाला भविष्यात जास्त त्रास सहन करावा लागेल. अशावेळी ईश्वराने तुमच्यासाठी जे काही ठरवले आहे ते स्वीकारण्याची मनाची तयारी ठेवा. हा स्वीकारच तुम्हाला खऱ्या अर्थाने शांतता देतो. जे होईल ते चांगल्यासाठीच ही भावना दत्तगुरूंच्या शिकवणीतून येते. दत्तगुरूंच्या उपासना पद्धतीचे महत्त्व. दत्तगुरूंची उपासना केवळ जप करणे किंवा पोथी वाचणे एवढ्यापुरती मर्यादित नाही. ती आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडवण्याची एक प्रक्रिया आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र जपताना केवळ शब्दांचा उच्चार न करता त्यामागील भाव आणि दत्तगुरूंच्या अस्तित्वाचा अनुभव घ्या. त्यांच्या पादुकांचे दर्शन घेणे, त्यांच्यावर फुले वाहणे हे सर्व केवळ बाह्यक्रिया नाहीत, तर ते तुमच्या आंतरिक श्रद्धेचे प्रतीक आहे. गुरुवार हा दत्तगुरूंचा वार मानला जातो. या दिवशी विशेष उपासना करणे, दानधर्म करणे, गरजू लोकांना मदत करणे हे सर्व तुमच्या प्रार्थनेला बळ देतात. दत्तगुरू नेहमी त्याग आणि निस्वार्थ सेवेला महत्त्व देतात. जेव्हा तुम्ही इतरांसाठी काही करता तेव्हा ते सत्कर्म तुमच्या प्रार्थनेला अधिक प्रभावी करते. सारांश आणि अंतिम विचार.
प्रत्येक प्रार्थनेला उत्तर मिळवण्यासाठी दत्तगुरूंची शिकवण आपल्याला एक स्पष्ट मार्ग दाखवते. शुद्ध हेतू. तुमची प्रार्थना निस्वार्थ असावी आणि तिचा हेतू इतरांच्या भल्याचा असावा. अखंड श्रद्धा. तुमच्या प्रार्थनेवर आणि ईश्वरी शक्तीवर तुमचा अढळ विश्वास असावा. अटल सबुरी. लगेच फळ मिळाले नाही तरी निराश न होता धीर धरा. प्रामाणिक कर्म. केवळ प्रार्थना न करता त्या प्रार्थनेला योग्य कर्माची जोड द्या. अहंकाराचा त्याग. आपले मीपण बाजूला ठेवून ईश्वरी इच्छेला शरण जा. समत्व स्वीकार. प्रार्थनेचे फळ मिळाले किंवा नाही, दोन्ही परिस्थितीत शांत रहा. निस्वार्थ सेवा. इतरांना मदत करा आणि दानधर्म करा. दत्तगुरू हे केवळ एक दैवत नाहीत, तर ते एक जीवनशैली आहेत, एक विचार आहेत. त्यांची शिकवण अंगीकारल्यास आपल्याला केवळ आपल्या प्रार्थनांची उत्तरेच मिळतील असे नाही, तर आपले जीवन अधिक समृद्ध, शांत आणि आनंदी होईल. प्रत्येक प्रार्थना ही एक ऊर्जा आहे. ही ऊर्जा योग्य दिशेने, योग्य भावाने आणि योग्य प्रयत्नाने वापरली तर तिला उत्तर मिळणारच. कारण या सृष्टीमध्ये कोणतीही प्रामाणिक इच्छा, शुद्ध भावना आणि निस्वार्थ कर्म कधीही वाया जात नाही. ते ईश्वरी नियमानुसार योग्य वेळी नक्कीच फलद्रूप होते. तुमच्या सर्वांच्या सुखासाठी प्रार्थना. हे स्वामीराया, सर्वांना चांगली बुद्धी द्या, आरोग्य द्या, सर्वांना सुखात, आनंदात आणि ऐश्वर्यात ठेवा. सर्वांचं सर्व मनोरथ पूर्ण करा व सर्वांचं तुमची सेवा करण्याचं मन परिवर्तन करा. सर्वांचं भलं करा, कल्याण करा, रक्षण करा आणि तुमचं गोड नाम मुखात अखंड राहू द्या.
श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.